रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
शिक्षक ते प्राचार्य असा शिक्षकी पेशातील प्रवास विद्यार्थी घडवल्याचं समाधान वाटत आहे. सेवानिवृत्तीनंतर मार्गदर्शन प्रवास थांबवला नाही. एस बी आय लाईफ इन्शुरन्समध्ये समाजसेवा सुरू केली आहे. त्याच माध्यमातून सहकाऱ्यांचं आरोग्य आणि भविष्य सुरक्षित करण्याबरोबरच सामाजिक कार्यात सतत धडपड सुरू ठेवली आहे. त्यासाठी पत्नी प्राचार्य उज्ज्वला सावंत यांची मोठी साथ लाभली. असे समाजमन जपणारे नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्वाचा त्रिवेणी संगम म्हणजे प्राचार्य शिवाजीराव जाधव सर. प्राचार्य शिवाजीराव जाधव कोरेगाव भीमा येथे छत्रपती संभाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधून दोन हजार सतरा साली सेवानिवृत्त झाले. पस्तीस वर्ष अखंड सेवा करत विद्यार्थी घडवण्यालाच प्राधान्य दिले. शिक्षकी पेशा म्हणजे समाज घडवण्यासाठी वाहून घेतलेला एक महामार्ग आहे. दुर्लक्षित घटकाला प्रवाहामध्ये आणण्याची तळमळ शिक्षकांमध्ये दिसून येते. त्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. त्यांना साथ देत कार्यात प्राचार्या उज्ज्वला शिवाजी जाधव भक्कमपणे त्यांच्या पाठीशी कायम उभ्या असून आजही त्या विद्यार्थी घडवण्याचं काम करतायत. शिवाजी जाधव यांनी सेवानिवृत्तीनंतर एस बी आय लाईफमध्ये पॉलिसीसाठी काम सुरू केलं. मागील तीन वर्षात सहकारी नातेवाईक यांना आरोग्य विमा आणि गुंतवणुकीचं महत्त्व पटवून दिलं आणि एक कोटी रुपयांची गुंतवणूक करून घेतली. एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षात तीस लाख रुपयांचं उद्दिष्ट होतं, ते ओलांडून तब्बल बेचाळीस लाख रुपयांचा व्यवसाय केला. त्यासाठी त्यांना जी ओ टी सी पुरस्कार देण्यात आलाय. प्रादेशिक व्यवस्थापक राजेश पाटील, शाखा व्यवस्थापक भिवराज मडके यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांचा S B I life Hadapsar ब्रांचमध्ये सत्कार करण्यात आला. समाजातील दुर्लक्षित वंचित घटकांसाठी आगामी काळात कार्यरत राहणार असल्याचं शिवाजी जाधव, उज्ज्वला जाधव यांनी सांगितलंय.
नमस्कार. मी शिवाजी रंगराव जाधव, निवृत्त प्राचार्य. निवृत्तीनंतर सामाजिक कार्याची ओढ असल्यामुळे मी मानवतावादी समाजसेवा संघटनेमध्ये जॉईन झालो. ते काम करत असताना माझ्या पेन्शनमधले काही पैसे मी समाजकार्यासाठी, अनाथ, अपंग अशा लोकांच्यासाठी खर्च करत गेलो. दरम्यानच्या काळामध्ये माझ्याकडे एस बी आय लाईफचे काही लोक आले आणि मग त्यांच्याकडून मला, मी स्वतः पॉलिसी माझ्या मिसेससाठी घेतली आणि मग ते म्हटले की आता तुम्ही निवृत्त झालाय तर आम्हाला जॉईन व्हा आणि तुम्ही हे चांगलं काम करता तर त्याच्यासाठी आमच्याकडनं जे मानधन मिळेल तेही तुम्ही वापरू शकता. आणि त्यामुळं मी S B I life join केलं आणि त्या माध्यमातून गेल्या तीन वर्षामध्ये साधारणपणे सामान्य गुंतवणूकदार जे आहेत त्यांच्याकडून एक कोटी रुपयाची गुंतवणूक देशाच्या विकासासाठी एस बी आय लाईफ इन्शुरन्समध्ये गुंतवली गेली. या माध्यमातून हे शेकडो लोकांचं हे ज्याला आपण म्हणतो की जीवन ॲश्युअर्ड झालेलं आहे. त्यांचं कुटुंब हे अबाधित राहणार आहे, अर्थ त्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे आणि त्यांच्या गरजा सगळ्या भागणार. यावर्षी मला जे टार्गेट दिले होतं ते मी एक एप्रिल ते एकतीस डिसेंबर याच्यामध्ये मी पूर्ण केलं आणि त्याबद्दल मला J O T C Jewels of the Crown हा पुरस्कार एस बी आयनं दिलेला आहे. आणि यापुढं माझं हे का कार्य जे आहे ते अविरत चालू ठेवणार आहे मी आणि हे सगळे येणारे जे काही मानधन आहे ते समाजसेवेसाठी वापरणार.
मिस्टर शिवाजीराव जाधव अ, यांनी आपल्या शैक्षणिक व्यवसायातून निवृत्ती घेतल्यानंतर त्यांनी एस बी आय जॉईन केलं आणि सामाजिक कार्यामध्ये अ, हा हातभार त्यांचा थोडासा म्हणावा लागेल, कारण अ, समाजातल्या काही दुर्लक्षित भागाकडे जेव्हा आपण जात असतो तेव्हा त्यांच्या ज्या काही अडचणी वगैरे असतात त्या आपण निवारण्याचा त्यांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे आणि सामाजिक कार्याला थोडक्यात त्यांचा हातभार हा खूप महत्त्वाचा या ठिकाणी आहे असं या मी म्हणते. आणि माझ्या सहकार्यांना सुद्धा मी या ठिकाणी आव्हान करते की निवृत्तीनंतरचा हा जो वेळ आहे तो आपण आपल्या अशा सामाजिक कार्याकडे जर वळवला तर समाजातील निश्चितच ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या परीने आपण सोडवू शकतो.